ऊन झालं करमाना पण आज काय करावं उद्या.
ओ मी आले बर का.
कुठं
ते डबा देऊन येते ना.
आता कोणाचा
म्हणजे तुम्हाला माहित नाही का?
काय?
अहो तो मामा मामा आजारी तो.
आणि तू का सांगितलं मला?
बया तुमचं तर ना घरात चितच नाही खरंच.
म्हणजे
हा तुम्हाला मी सकाळीच म्हणले मामा आम्हाला ऍडमिट करेल, त्याला डबा घेऊन जायचे. स्वयंपाक करताना म्हणले नाही का?
आणि तुला कधी कळालं?
मला कळेल कालच.
कालच?
हा बरं आता आहे ना टाइमपास करू नका, मी जाऊन येते पटक्यान.
आणि काय घेतलं त्याला डाब्याला?
अहो काय घेणार आहे, डाळ भात, तुम्हाला सांगते बटाट्याची चटणी घेतली.
मग त्याला पपई घेऊन जा एखादी.
हा मग फळ फळ नेते ना काहीतरी, नारळ पाणी नेते ना.
ते नको घेऊ पपई रे, तो मामाला पपई आवडत होती.
नाही नाही पपई तुम्हाला काय माहिती.
हा फार चाटून पुसून खायचं मला माहिती आहे. मी त्याला दोन वखत नेलं त्याच्या.
हा बरं पाहते मी, दिसली तर जाईल घेऊन. हा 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 बर या बा, घराकडे लक्ष ठेवा.
हा चांगली नाही ना पाहून. हा
मी आता काही दोन अडीच तास येणार नाही. तिकडे जेवण खावणं झाले का घडीभर बसेल गप्पा मारीत. हा अहो मला दोन अडीच तास लागतील, जास्तही लागू शकता.
मग तुला किती टाइम लागले यायला? अगं थोडे लवकर ये, इकडे कामं पडले जरा.
हा पाहिल मग मी.
तो वा असं म्हणजे जावं का उठून बसत नाही?
हा
उठत आहे का तो?
कोण?
तो मामा
अहो जावं नाही हो.
मग उठत आहे का तो?
अहो इरी त्याला थंडी ताप येऊ राहिलाय, त्याच्यामुळे जरासं जाम झालाय, त्याच्या पांढऱ्या पिशी कमी झालाय.
असं आहे काय?
हा
पण उठत आहे पण तो असं उठून बसत आहे ना?
आणि मग उठतोय, खातोय, पेतोय, चालतोय.
मग मी तुला ते विचार राहिले का लय जाम आहे काय नाही तर मला यायला
हा नाही नाही तुम्ही ना आजच्या दिवस नका येऊ, मी आज पाहून येते, डबा देऊन येते. उद्या वाटलं तुम्ही घेऊन जा डबा. हा हा
असं करते का? हा मग माय भेट ना होईल ना.
हा चालेल चालेल बर.
हा मग तुझा आहे मग ये लवकर.
हा जाऊ का मग मी?
हा हा
बर बर लक्ष राहू द्या घरा का.
हा
हा
चला आता आहे ना झोप तरी घेतो आता. गेली बायको दवाखान्यात त्याच्या मामाचा डबा घेऊन. घरी कोण नाही आता, निवांत झोप होईल मस्त की. I I I या बाबा.
लय थकवा आलाय, लय हातपाय दुखतात ते माझे. शांतताईकडे जाते आणि औषध घेते, त्यांच्याकडे असतात नेहमी औषधे. शांतताई, दाजी, शांतताई कुठे गेली?
हं. आ?
शांतताई.
शांतताई I I I I.
हा,
ते ना दवाखान्यात गेले, तिचा मामा आजारी आहे ना.
घरात नाही का मग ते?
नाही, घरात नाही ना. काय काम होतं का?
अहो काही नाही, मला लय त्रास होतोय, लय अंग दुखतंय माझं, थकवा आलाय, एकदम थकवा आल्यासारखं होतंय.
हा का?
म्हटलं यावं ताईकडे औषध असते ना नेहमी.
हा ती देत राहते ना, गोळ्या औषध देत राहते.
हा ना, पण पण आता काय ताई पण नाही घरी, मग काय करू आता?
हा ते फार संध्याकाळी येईल आता.
संध्याकाळी येणार आहे.
हम्म. काय होतंय काय तुला मला नेमकं सांग संगीता, तो पार गळून पडली पार तू.
अहो लय त्रास होतोय मला, असं कम वीक, एवढी वीकनेस आली आहे ना, उ- खडे राहिले की मला चक्कर येतात ते, खूप त- चक्कर येतात ते, ताप येत आहे.
हा क- हा का?
हो.
आता ताप आहे तुला?
हो, ताप पण आहे,
हा म्हणले ताप आहे.
खूप त्रास होतोय मला, काय सांगू, सकाळपासूनच आहे.
आणि कधीपासून होत हे? आजच झालंय का?
हो.
काय झालं मला असं दोन दिवस मागे ना, दोन दिवस मी असंच अवघडलो होतो, मला असा त्रास व्हायचा.
हो का?
हा इतका ताप आणि इतकं ते.
अं, मग काय केलं तुम्ही?
मग काही मग मेडिकलमध्ये, गावातल्या मेडिकलमध्ये गेलो आणि त्यानं मला डायरेक्ट दहा गोळ्या दिल्या.
हा. हा का?
त्यातले दोन दिवस दोन दिवस दोन घेतल्या, पण क्लिअरच झालो मी.
पडलं का तुम्हाला फरक?
हा
मग असेल तुमच्याकडे तर मला पण द्या ना. कसं आहे, दवाखान्यात गेले असते पण हे पण घरी नाही आहे, ड्युटीला गेले, मग ते येणार संध्याकाळी, मग जाऊ संध्याकाळी.
हा हा म्हणजे काय सगळ्या ड्युटीला गेला काय?
हो, ड्युटीला गेले ते.
असं असं. हा
आणि ताईला पण मी विचारलं पण नाही फोन करून, नाही तर विच
हा ना, तू तर काळी लय पडली का? माहिती नाही.
ते जाऊ द्या हो, मला त्रास होतोय त्याचं बघा अगोदर.
हा का?
मग खूप त्रास होतोय,
बरं मग बस तू, मग पाहतो हाय काय. हा मग देतो मग मीच गोळ्या तुला.
बघा ना असेल तर.
हा
पण आहे ना व्यवस्थित होईल ना फरक?
अहो तुला सांगतो, घेतल्या घेतल्या दहा मिनिटात क्लिअर तू. बरं तुला कधी थंडी येणार नाही, कधी ताप येणार नाही.
आ, द्या मग, लय त्रास होतोय मला, द्या.
हा मग येऊ घेऊ.
हो या ना,
हा
लवकर या बरं का.
हा
काय माहिती फरक पडणार का नाही पडणार,
गोळी गवसली म्हणजे बरी होईल. लय दिवस झाले ठेवून. हा सापडले सापडले. आता आहे ना ही गोळी ना, आता आहे ना संगीताला देतोच. लय दिवसचा मौका भेटला मला तर लगेच ना. तर शांती घरी नाही येत आणि संगीताही नवरा ड्युटीवर जायले, आता काही टेन्शनच नाही. आता आहे ना जातो तर संगीला ही गोळी देतो, पावरची गोळी. हा आता आहे ना लय दिवसाचा मौका भेटलाय तर घेतो डाव साधून मस्त. चला.
लय त्रास होतोय.
बरं मी काय सांगितलं, हे बघ, हे बघ ही गोळी.
हा
हा ते तुला काढून एक. हा हा नाही नाही घरी नको ना, इकडेच घे ना.
द्या, घरी जाऊन घेते. घरी जाऊन घेते ना मग का?
अगं मग मला कळेल ना तुला फरक पडला की नाही. हा तू इकडेच घे, धर घे, घेऊन टाक.
बरं ठीक आहे, द्या.
हो, पाणी घे.
काय होणार नाही ना नक्की?
नाही ना तुला पाय दहाच मिनिटात तुला फरक पडेल लगेच.
बरं.
हो आता तू काय कर, आता दहा मिनिटं आहे ना बाय, आराम कर.
हम्म.
हा अगं आता कुठे जाते एवढ्या उन्हाची, बैस इडच नीटच आराम कर.
घरी जाऊन करते ना आराम.
हा ते गोळीला परत उन्हात गेले ना तू, आणखीन त्रास होईल तुला, त्यापेक्षा इकडंच आराम कर.
हम्म.
हा
बरं, पाच मिनिटं बसते मग जाते घरी.
हा बस.
दाजी असं का होतंय हो मला?
हा कसं आहे?
एकदम फिरल्यासारखं वाटतंय मला.
अगं मग आता आताच्या गोळीचा असर चालू झाला तुला. तुला अजून पाच दहा मिनिटांनी पाय एकदम फरक पडून जाईल तुला. हा कधी तुला ताप येणार नाही किंवा काहीच होणार नाही.
हो का?
हा तर बाकी गोळीचा असर होत चालला बरं का बाईला. हो आता बाई मोडमध्ये येत चालली आता. दमा दमा.
बाबू
हा
बाबू कुठे होते तुम्ही एवढे दिवस?
काय म्हणते? अगं घरीच राहतो मी, कुठे जाणार आहे?
माझ्या घरी का येत नाही?
अगं तुझा नवरा असतो ना ग घरी.
अं, ते ड्युटीला जातो ना तो दिवसभर.
मग तू आज बोलली मला ड्युटीला गेली, सांग बरं मग.
हम्म.
मग नाईटला बोलली जाय ना तू, ड्युटी नाईटला नाही जात का?
नाईटला नवरा असतो ना घरी.
हा काय मग मी त्याच्यामुळे बिया वाटत ना यायचं.
मग हम्म. बाबू बाबू मूड झालाय माझं, चला की.
हं. अगं एवढी घाई काला करते संगीता, थांब ना. हं?
हम्म, का कशाला थांबायचं आता?
अगं थांब जाऊ.
ताई पण नाही ना घरी, चला की.
नाही ताई संध्याकाळी येणार डायरेक्ट पाच सहाला.
इथे
का नाही काय इथं नका काय,
कशाला बाबू?
थांब ना जशी दम काढ ना.
बाबू
संगीत तुझी ना गायले करते का आल्यावर.
कशाला घाई करते?
हा थांब ना जशी, थोडंसं दमाने घेऊ ना.
तुमचं मूड नाही का?
अगं मला एक मूड आलाय, पण तुला आज आहे ना, आज मोकळंच करतो मी तुला, टेन्शन घेऊच नको.
मग चा- चला की
हा तुला मूड किती आहे, मला तेच पाहायचं.
बाबू.
काय हे असं नको करू, बस खाली, खाली बस.
बाबू चला की मग आतमध्ये.
हा अगं तुला काय असं करू राहील
बाबू मूड झालंय माझं, चला ना मग आतमध्ये.
होऊ दे ना जरासं, थांब ना जरासं, होऊ दे ना मूड. हं?
नाही किती वेळ थांबायचं मग?
हं?
मग इथे करायचं का?
हा हा इथं इथं करत असताय का?
इथे मा काय माहिती
कोणी पाहिलं ना येईल ना अपघात कोणी इकडं माहिती का? हा मग नाही ताई नाही येणार तवाले.
कोण येणार आहे आता? ताई पण नाही आहे ना.
हं.
हं, मग
हं. हं?
करा की मग.
जाऊ की थांब ना जरासं, वेळ तर काढ, एक दोन मिनटं थांब. आईला ताशा येऊ राहिले शेजाल भावाल्या, आता काय करावं काय नाही. लय मूडमध्ये आणलं तिनं मला आता, आता नाही सोडणार हिला आता.
हम्म.
हं. किती टाकले आता त्याला घाम काढी ती काय बागाचं काय माहिती आता.
काय बोलते तिकडे तोंड करून? तुम्ही इकडे बघून बोला ना.
हा तो असेच बोलत आहे ना ग, काय करू?
मग चला की मग आतमध्ये. आतमध्ये पण चालत नाही, इथे पण बोलत नाही.
हं?
जाऊ का मी घरी?
आता घरी जाऊन काय करणार आहे सांग बरं.
मग करा,
घरी जाऊन तुला आणखीन त्रास होईल.
मग चला की आत.
एक तर घरी तुझा नवरा नाही, ड्युटीला जाईल. हां मग तिला कोणाला आवडशील सांग बरं.
तुम्ही आहे की, तुम्ही आहे ना.
मग आता मी आहे येत आहे ना, तर कोणी आहे का पाहून थांब, कोणी येत आहे काय. माझी बायको यायची नाही तर अपघात तुला माहिती का? हा अजून काय दिसत नाही ती. हं?
हम्म. मग चला की, चला की आतमध्ये.
हं?
चला ना आतमध्ये, चला चला.
अगे थांब, अगे थांब ना, अगे थांब ना, अरे जाऊ ना, थांब ना.
अरे चला ना आतमध्ये बाबू, चला ना, चला की बाबू, प्लीज चला ना आतमध्ये.
हं? हा ना ये बाबू.
हम्म. या की, या की.
अरे मी काय ऐक, अगं मला नव्हतं वाटत तुला एवढी गोळीचं पाऊस चढेल म्हणून.
काय मग चढलं की?
हं? पहिले दिली दिली मी तुला गोळी.
कोणती गोळी?
हं? पावरची.
मला नाही माहित काय बोलतोय तू.
हं? हं? आई, आई, आई. हा हा, हा. काय आता दमच नाही का मला इथं. हं?
बाई लय टाइम झाला, ये वाट पाहत असतील. बाई यो माणूस तर इकडे झोपेल होता ना, कुठे गेली खान बाई?
बाबूराव, मला तुम्ही लय आवडतात.
हं. हो ना, मला पण तुला आवडते बरं का.
हम्म. काळा की कपडे.
आता एक कर, हे बघ, तूच काढ आता काय काढायचं तुला ते.
हम्म. हो का?
हं, मी काहीच नाही काढणार आता.
हम्म. मी काढते.
हं, काढ. आई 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 ये बाबा, आई ये बाबा, ये ना सगळे,
हो
ए संगे संगे, अगं थांब ना.
अहो काय
शांत कधी आहे तू?
कधी आले?
हा?
कधीचे आले?
कधीचे?
हो तू ये ना.
तू ये ना, तू ये ना.
अहो काय संगे, अगं सोड ना संगे.
अगं बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
हा बरोबर काय? तुम्ही उठा.
काय ती अशीच करून राहील कवाची, कोणी आलं का कवळे मारून राहिली.
हा का बर करते अशी? का बर काय झालं तिला?
काय ती तो आता चालते संगे.
हा का? नीट नीट मी आले. माकड काल आली होती. हा
ती म्हणा शांतता आहे कुठे म्हणून.
हा मग कुठं काय झालं सांगा पटकन.
तिला म्हणलं ती गेली मग आम्हाला भेटायला.
हा ना, मग ती अशी का करू राहिली?
ते तिला तिथं ना तिला ताप आलता, ताप.
संगे काय झालं तुला? हा ए पुरी,
तिला नेऊन जात
मला कवळी मारली तिने.
आम्ही मारणारच ना गं.
तुम्ही काय काय करीत होते मला सांगा पटकन.
काय झालं शांती?
मी मामाला पाहायला गेले होते, मला जरासा यायला उशीर झाला.
हा ऐक ना. हम्म
तुमचं काय चाललं होतं पटकन सांगायचं, काय करीत होते?
अगं मी काहीच करीत नव्हतं ग.
या बाय तुमचं
अगं संगे मी आहे इकडंच आहे ना संगे. संगे
तरी तिला आवळू राहिले तुम्ही. उठा पटक्यान, तुम्ही निघा.
हा
संगे ए संगे उठ ग तू, उठ उठ, चला चला तुम्ही बाहेर चला, दोघं चला तुम्ही. आता तुमच्याकडे पाहते मी. चला तुम्ही पहिले बाहेर चला. आता आहे ना तुझा आहे ना मुडदा गाडी ते मी इकडं बसतो. बस ग संगे, बस बस रे मेल्या बस इकडं. हा ही आहे ना ही अशी का करून राहील? थांब ग. दारू तर नाही पिली, वास तर काही येत नाही.
आता आई मी काय दारू नाही पिलेली.
काय झालं? दारू नाही पिली?
मी माणसाने कोणती तरी गोळी दिली होती मला.
काय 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 म्हणून राहिली संगी?
आ, खूप त्रास होतोय त्याच्याने.
बरोबर.
बरोबर आहे? म्हणजे काची गोळी दिली तिला?
तिला ना ताप येतो होता, ताप ती तो काल ती गोळी मागायला.
हा बर.
मग तिला ना मग ते तू होती ना तिला गाव असले मला गोळी आणि ती तिला दिली.
हा का?
हा
म्हणजे तापाची गोळी अशी करील का ती? हा पटक्यान सांगायचं, पटक्यान सांगायचं, नाही तर आता आहे ना इडं मुर्दा बसवील तुमचा या भिताडा संग.
आता मला काय माहिती कोणती गोळी तू.
तुला सांगते मी, पटक्यान सांग काची गोळी दिली ती?
आता मला काय मला वाचता येत नाही ना,
अशी करीत नाही ती, बघा कशी करू राहिली. तुम्ही नीट तिच्याकडे पहा. आणि तुम तुम्हाला तुम्हाला कवळ्या घालीत
पण मला वाचता नाही येत अगं.
काय आलं काय आलं
होती. बया.
काय आलं संगीता, काय आलं?
बरं झालं तुम्ही आले. यांनी कोणती तरी गोळी दिली होती मला, लय चक्कर येतात ते.
गोळी?
अहो रवी भाऊजी पटक्यान काढा कोणती गोळी मला दाखवा, दाखवा
हा
गोळी संपल्या.
पटक्यान. संपले संपले कुठं संपले?
त्यांच्या खिशात आहे.
टोकन कसं
हो,
काढ काढ लवकर, काढ ना लवकर. बाई भाऊजी पाहू ही गोळी कसली.
कसली वहिनी?
हा
ही तर पावरची गोळी.
पावरची?
पावरची गोळी दिली होती यांनी मला.
म्हणजे पावरची गोळी दिली तू?
बोल ना, मी काय म्हणतोय, कसली गोळी दिली?
हा. तिचं डोकं दुख ताप ताप येत तिला.
ती तापाची गोळी आहे?
मला वाचता येत नाही ना.
मग कशाला दिली?
तीच म्हणा गोळी द्या असेल तर.
काय पावरची गोळी द्या?
आता मला वाचता येत नाही ना.
अहो तापाची गोळी म्हणली ना ती, पावरची का दिली?
या या बाय, तू नीट सांगा. या बाय, तु- तुला नीट विचारतोय मी.
आ- अहो भाऊजी, अं, अहो तापाची गोळी द्यायची ना, मग ती पावरची कायला दिली?
तू हे काम करतो का? हे काम करतो तू? तुला उचलून फेकू का इथून?
अहो
हो, जाऊ द्या.
हा,
हो, अहो पण मी काहीच केलं नाही तुमच्या बायकोला.
भाऊ
काहीच केलं नाही म्हणजे मग करायचं काही बाकी होतं का?
नाही. करायचा टाईम करायच्या टाईमला माझी बायको आली.
जाऊ द्या.
म्हणजे तू हे उद्योग करतो का?
नाही,
करायचं काय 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 करणार होते?
हा, थांब थांब, याला आहे ना उचलूनच फेकतो मी इथून.
काय करणार होते सत्संग? काय करणार होते? हा हा हा
हो,
ती नुसती वाढायची,
नाही.
जाऊ द्या हो, जाऊ द्या, सोडा हो.
ती नुसती वाढायची मला, नुसती
हा वडायची
चाल,
वाढायची.
आणि तू काला तिच्या जवळ जात आता?
हे काम करतो का तू?
अहो जाऊ द्या हो, ताई, जाऊ द्या ना, सोडा ना त्यांना ना.
हे काम करतो का?
जाऊ द्या रवी भाऊजी, जाऊ द्या आता काय करते एवढ्या वेळेस मा तोंडाकडे पहा आणि द्या सोडून. त्याचा आहे ना मी मुर्दा गाडी ते आता घरात नेते त्याला. जाऊ द्या, झाली चुकी आता, त्यांच्या वतीने मी माफी मागते वाटलं तर जाऊ द्या.
हे बाय, मी ना वहिनीच तोंड पाहून
हो, चला घरी.
आणि या बा संगे तुला सांगते, मी नसले ना तर अजिबात वर यायचं नाही घरामध्ये,
सांगतो,
हो ताई.
तिडून तिकडच माघार निघून जायचं. याची नजर मेल्याची चांगली नाही. हा लय पापी पापी हा हा
मी ना तुमचं तोंड पाहून थांबतोय बरं का.
बरं ताई,
हा.
याच्या ना तंगड्याच तोडले असते मी.
नाही नाही भाऊजी असं नका करू, नका जाऊ द्या.
चाल, काय बघतो?
जाऊ द्या, चला घर.
यायचं नाही परत त्यांच्या दारात.
जाय ना.
नाही, मी नाही येणार.
तुला काही काम नाही.
अजून पाऊस राहिले का? पाऊस राहिले का? गेली ना निघून आता ती. हा त्या रवी भाऊजी ना तुमचा मुर्दा पाडायला लागत होता इड, पण मी मधी पडले. हा हा का बरं पाडेल म्हणजे का- काय केलं होतं मला सांगा या.
का बरं पाडेल, का बरं पाडेल? मी काय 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 केलं त्याच्या बायकोला? हा, नेमका करायचा टाइम तू आली माहिती का?
आता बाई यांनी तर फार लाजच सोडून दिली या मेल्यानी.
म्हणजे आमची सारखी मला वाढायची, सारखी वाढायची.
म- म्हणजे तुम्ही काय करणार होते? हा म्हणजे वाढायची म्हणजे तुम्ही लगेच आले अंगावून घेतली शिंगाव.
हा,
हा मी कुठं कमी पडले?
मग आता मग आल्या, मग आलेला चान्स का सोडायचा?
हा ना भाई तुला तर आता ना इड मग अरे तो डोक्यात दगड घालून तू तो मर्डर करील मी आता तुला सांगते. पटकन सांग या गोळ्या आल्या कुठून, आल्या कुठून सांग, गोळ्या आल्या कुठून, कुठून आल्या गोळ्या?
आता मी का तिला बोलायला गेलो घरी. अगं मी ना असं एमर्जन्सी आणून ठेवल्या होत्या आणि तुला नव्हत्या एक दोनदा दिलत्या बाबा, आणि त्यातून राहिल्या त्या सात आठ गोळ्या.
हा हा ना हा हम्म
मग तिचं ना ते ती म्हणे मला ताप आलाय, मग तिला दिली ती पावरचीच गोळी.
हा का म्हणजे मला दिल्या होत्या आणि काल आणून ठेवल्या होत्या.
आणि तुला दिली ना मग मी असं दोख खायचं तवाला.
हा ना अरे तुला किती लाज सोडली तो, किती किती लाज सोडली.
हा ये बाबा.
हा तर मला नको नको तोंड दाखवाय मला, तो जागा ठेवली नाही ना मेल्या. आता ही गसुंडी दाबू का आता लगेच? हा चाल तू घरात चाल, तुला आहे ना आता घरामध्ये चाल तू, तो आकडे पाहते. चाल घरात चाल चाल.